Audio Jungle. Audio Jungle.
मी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दलित पॅंथर संघटना, सर्व महापुरुषांना महामात्यांना मी आज वंदन करतो. आज आपण पुणे स्टेशन मंगळवारपेठ इथे सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी अनेक वर्षापासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विस्तारीकरण व्हावा यासाठी सातत्याने मागणी होते. अनेक वर्षापासून आपण मागणी करतोय, परंतु अद्यापर्यंत आमची मागणी पूर्ण झालेली नाही. सर्व पक्ष व संघटना मुख्यमंत्रीकडं, शासनाकडे वेळोवेळी पत्र यावर करून देखील आतापर्यंत आमची मागणी झालेली नाही. परंतु आज आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मालधक्का चौक पुणे स्टेशन इथे पुणे शहराच्या वतीने व पुणे जिल्ह्याच्या वतीने लाखो भीम सैनिक व सर्व पक्ष व संघटना आंबेडकरी जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहत असाल आता की या ठिकाणी लाखोच्या संख्येने ठिय्या आंदोलनाला सुरू आहे. या ठिकाणी आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. परंतु आमचं एकच मागणी आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी मोठं स्मारक व्हावा, त्या उद्देशाने त्या दृष्टिकोनातून सगळे लोकांचं एकच मागणी आहे की बाबासाहेबांचं या ठिकाणी स्मारकाचं विस्तारीकरण व्हावा. या मागणीला घेऊन आपण या ठिकाणी आज ठिय्या आंदोलन घेत आहोत. त्या आंदोलनामध्ये पुणे जिल्ह्यातील सर्व भीम सैनिक असतील, पदाधिकारी असतील, सर्व संघटनेचे कार्यकर्ते व महिला आघाडी आज लाखोच्या संख्येने या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आम्ही देखील संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आज सकाळपासून या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. तर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी सुद्धा त्यांनी संघर्ष केलेला आहे. आपल्याला कुठलाही जर आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर संघर्ष केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. या महाराष्ट्राच्या सरकारला मी आवाहन करतो की आपण लवकरात लवकर या सगळ्या प्रश्नांवरती आपण दखल घ्यावी आणि लोकां लोकांना सर्व नागरिकांना योग्य ते न्याय द्यावा. परंतु आपलं दलित पॅंथर संघटना सातत्याने रस्त्यावर लढत रस्त्यावर उतरून लोकांना न्याय द्यायचं काम करतात. आपण पाहिलं असेल एकोणीसशे बहात्तर साली दलित पॅंथर संघटना अनेक ठिकाणी आंदोलन मोर्चा केलेला आहे. आत्ताच आपण ताजा बातमी बघितला असेल, कोथरूड भागामध्ये तीन महिलांवरती खूप मोठा अन्याय अत्याचार पोलिसांनी केलेला आहे. त्या पोलिसांवरती पण अद्यापर्यंत अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होतं, परंतु गुन्हा अजूनपर्यंत दाखल झालेला नाही. परंतु आमचं एकच मागणी आहे की त्या महिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन लवकरात लवकर अटक सुद्धा झाला पाहिजे. असे कितीतरी किस्से, कितीतरी असे घटना महाराष्ट्रामध्ये घडतात ते आपण डोळ्यांनी पाहतोय. परंतु आपण रस्त्यावर उतरून लोकांना न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आपली हे तत्पर संघटना एक आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही.
ह्याचं पुढं अजून आंदोलन होणार, खूप मोठं आंदोलन होणार. म्हणून मी एवढं बोलून इथं थांबवतो. जय भीम, जय संविधान.
माझं नाव राम लहाडे, पुणे शहर सचिव. आज ह्या ठिय्याला, आज या आंदोलनासाठी आम्ही सर्व सह आमचे आमचे न- नातेवाईक, सर्व आमचे कार्यकर्ते, आम्ही सह मिळून आम्ही इथं ठिय्याचा आंदोलनासाठी इथं आलो आहोत. आज सह म्हणून आमची इच्छा आहे की आमचं स्मारक उभल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही सरकारला धडा शिकवणार राहणार नाही, ही आमची इच्छा आहे.
आमच्या बाबासाहेबांचा इथं स्मारक व्हायलाच पाहिजे इथं.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.